Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सोन्याचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नवीन धोरणानुसार सोन्याच्या आयात शुल्कात 50% कपात करण्याच्या अर्थसंकल्पातील घोषणेबद्दल सुवर्ण उद्योग माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांचे आभार आणि कृतज्ञता व्यक्त करत आहे. या सरकारच्या धोरणामुळे भारतातील सोन्याच्या तस्करीला नक्कीच आळा बसेल, तसेच सुवर्ण उद्योगाच्या संघटित कर भरणाऱ्या वर्गाला पाठिंबा मिळेल. तसेच कॅपिटल गेन टॅक्समध्ये कपात केल्याने कर भरणा अकाउंटेंट मोडमध्ये जुन्या सोन्याचे उच्च रिसर्क्युलेशन आणि रिमोनिटायझेशन शक्य होईल, असा विश्वास National Gems and Jewellery Council of इंडियाचे सतीशाबा साळुंखे यांनी पत्रकार बैठकीमध्ये व्यक्त केला. National Gold Silver Refiners and Jewellers Association विटा हे National Gems and Jewellery Council of India मध्ये बोर्ड सदस्य देखील आहे. या संघटनेने अर्थमंत्र्यांना आयात शुल्क 15%वरून 6%पर्यंत कमी करण्याची विनंती करण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावली आहे, जे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे रेकॉर्ड किमतीमुळे आधीच घसरत चाललेल्या व्यापाराला चालना मिळेल आणि तस्करीलाही आळा बसेल. असे धाडसी पाऊल उचलल्याबद्दल आमचे असोसिएशन माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांचे मनपूर्वक आभारी आहे. National Gold and Silver Refiners Association गेली 14 वर्षे केंद्र सरकारसोबत दिवंगत श्री प्रतापराव शेठ दादा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने अखंडपणे काम करत आहे. आम्ही मीडिया आणि आमच्या गलाई बांधवांना हे देखील सांगू इच्छितो की सरकारने स्वीकारलेले कोणतेही नवीन धोरण नेहमी आमच्या असोसिएशन आणि NGJCIशी सल्लामसलत करूनच घेतले जातात. आम्ही आमच्या लहान गलाई बांधवांच्या समस्या सरकारला आणि ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स यांच्यासमोर बुलियन हॉलमार्किंगबद्दल अडचणी समोर आणू शकलो, जे लवकरच ज्वेलरी हॉलमार्किंगसारखे बंधनकारक होईल. गलाई व्यवसाय वाचवण्यासाठी आमची संघटना अथक परिश्रम करत आहे.
सोन्याच्या शुद्धीकरणात किंवा वितळविण्यात गुंतलेल्या प्रत्येक व्यक्तीने हे समजून घ्यावे की बाजारात येणारा कोणताही बुलियन आता दागिन्यांप्रमाणेच हॉलमार्क केला जावा, असा आमचा प्रयत्न आहे. दिल्लीमधील बैठकीनंतर पुढील रणनीती कशी आखायची याच्याबाबत आपल्यासमवेत चर्चा केली जाईल आणि आम्ही BISला विनंती केली आहे की आमच्यासारख्या लहान मायक्रो युनिटसाठी हे बंधनकारक करण्यापूर्वी आम्हाला किमान 18 महिने वेळ द्यावा, अशी विनंती आमची सरकारला राहील. आमची विनंती ऐकून घेईल याबद्दल आम्हाला खात्री आहे. पत्रकार परिषदेवेळी National Gold Silver Refiners and Jewellers Association विटाचे अध्यक्ष गणपतराव पुदाले व सचिव संजय माने उपस्थित होते. पाहूया पत्रकार बैठकीवेळी काय म्हणालेत असोसिएशनचे पदाधिकारी.
आता बऱ्यापैकी एक प्लॅटफॉर्म वाईटचा तयार झाला आणि त्याच माध्यमातून आता पुढील काळामध्ये येणारा हा व्यवसाय, रिफायनरी व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात जे होता आणि त्याला शासनानं जे अटी घातल्या होत्या की दागिन्याला जसं हॉलमार्क आहे तसं आपण देता त्या प्युअरिटीला हॉलमार्क असावा. तर हे सुद्धा आम्ही तयार करून घेतो ना, आम्हाला थोडा अवधी द्या, लोकांना समजावून सांगतो, असं आपल्या सदस्य आबांनी त्यांच्यासमोर मांडलं आणि आपण सातत्यानं त्यांच्याबरोबर हे विनंती करत आलो, त्यामुळे ते आतापर्यंत थांबलं. आता गलाई बांधव आमचेसुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे किंवा शासनाच्या नियमानुसार वागतील, काय त्यात शंका राहणार नाही. फक्त अडचण अशी होते की ज्या ज्या स्थानिक पातळीवर जे तालुका प्लेस असेल, नगर ग्रामपंचायत असेल, अशा ठिकाणी जे व्यवसाय आपले लोक करतात त्यांना हॉलमार्किंग करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा अशा मोठ्या ठिकाणी जावं लागते, तिचीसुद्धा अडचण निर्माण होते. तरीसुद्धा आपण सांगायचा प्रयत्न केला आहे आणि त्या लोकांनासुद्धा एका छत्रीखाली आणायचं काम चालू आहे. तर भविष्यामध्ये आपण सुद्धा आपली सगळी लोकं, आपली गला व्यावसायिक असतील, नॅशनलचे सर्व सदस्य असतील, सभासद असतील, अदर नॅशनलचे सभासद नसतील तरीसुद्धा कलाई बांधवांचं रक्षण करणं हेच एकमेव ध्येय आमचं नॅशनल असोसिएशनचं आहे. सगळ्यांनी एकत्र येऊया आणि एक येणाऱ्या भविष्यात अडचणी काय निर्माण होतील असं वाटत नाही. शासन आता सुद्धा आपल्या परिस्थितीकडे बघून त्यांनी त्यांचा बदल करून घेतला आहे. पहिल्यांदा त्यांना धन्यवाद देऊया आणि सर्व सदस्यांना, सभासदांना एक नम्र विनंती आहे की आपण एक ठिकाणी आणखी एकदा नॅशनल असोसिएशन आपणाला दिवाळीच्या नंतर किंवा डिसेंबरच्या जानेवारीच्या दरम्यान एक मोठी मिटिंग एक आयोजित करूया. नक्की आपणाला कसं कसं काय मिळालं आहे आणि आपण पुढचा व्यवसाय कसा करायचा याच्यावर सातत्यानं विचार करूया. सगळे एकत्र आल्याशिवाय विचार होणार नाही. तर एक मोठा एक कार्यक्रम आयोजित करूया, एक सभा आयोजित करूया आणि आपण पुढील निर्णय घेऊया. असोसिएशन आपल्या व्यवसायाला आपणाला कुठलीही अडचण येऊ देणार नाही यासाठी प्रयत्नशील आहे. बाकीच्या कुठलं मला काय बोलायचं नाही, पण आपलं रक्षण करणं हे महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातील असणारे देशभर विखुरलेले गलाई बांधव असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, त्यांचं रक्षण करणं हे नॅशनल गोल्ड सिल्वर ज्वेलर्स असोसिएशनचं काम आहे आणि कर्तव्य आहे त्याचं. तर त्याची आपण पालना करू. कुणीही कुठलेही बाकी हेवे देवे बाजूला ठेवा सगळे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊया आणि आपण एक मोठं स्वरूप तयार करूया. म्हणजे आपण आता जसं प्राधान्य आपणाला गव्हर्नमेंटनं आपणाला जसं बाबा हा कुठला तरी एक वर्ग आहे गला व्यवसाय करणारा आणि ह्याचंसुद्धा भविष्य फार महत्त्वाचं आहे त्यांच्या दृष्टीमध्ये आले. आपले जे ते जे सदस्य आहेत आबा आपले, तर ते सुद्धा सातत्याने प्रयत्न करतायत. येणाऱ्या काळात एक मोठी बहिरंग सभा आयोजित करू, संबंधित लोकांना बोलवू, मार्गदर्शन करू आणि ऑफिसमध्ये आपणाला काय माहिती लागत असेल तर आपल्या ऑफिसमध्ये आपला ऑफिस मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे उपलब्ध होईल. तुम्ही केव्हा भेटा, त्यांचा फोन नंबर घ्या किंवा आम्हाला अध्यक्षांना करा, आबांना करा, आपणाला काय डाऊट्स असतील ते क्लिअर करा. एवढी सर्वांना नम्र विनंती. काय बाय.
National Gold and Silver Refinery and Jewellers असोसिएशनची जी स्थापना 14 वर्षापूर्वी झाली आणि मागच्या एक 3 वर्षापूर्वी मला ह्याचा हातभार सांभाळायला दादांनी आम्हाला त्याचं काम दिलं होतं आणि इतर बाकी सगळे आमचे जे सदस्य आहेत, मेंबर्स आहेत, त्यांनी मला त्याचा पाठिंबा दिला. त्यामुळं 2-3 वर्षात आपण जे स्थानिक एक असोसिएशन होतो, स्थानिकपासून आपण सेंट्रल लेवलला झलांग आपण एक मारलेली आहे. ते त्यावेळी सुरेश प्रभू जेव्हा मंत्री होते त्यांनी आम्हाला एक संधी दिली की तुमची अडचणी जी आहे ते तुम्हाला जर खरोखर मांडायचं असतं तर ते लोकल लेवलला मांडून चालत नाही, तुम्हाला ते दिल्लीतच घेऊन जायला लागणार. तिथल्या मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सला तुम्हाला हे जे सगळे माहिती दिली पाहिजे आणि तुमची लोकं किती आहे, काय करतात, की व्यवसाय किती वर्षापूर्वीचा आहे, ह्याची खरी माहिती तुम्ही तिथं दिली पाहिजे. आम्ही स्थानिक लोक इथं थांबून कुठलेही असोसिएशन किंवा कुठल्याही असोसिएशनला स्थान तिथं मिळत नाही, त्यासाठी आम्ही रिप्रेझेंटेशन दिलं आणि खऱ्या अर्थात 3 वर्षाचं आज आम्हाला त्याचं फळ मिळालं आहे की 50% जे इम्पोर्ट ड्युटी जे आता मागच्या याचं बजेटमध्ये त्यांनी निर्मला सीतारामजींनी जे मांडले होते त्याचा एवढा इम्पॅक्ट आता पडणार आहे या धंद्यात. एक तर सोन्याचा भाव 7,500 8,000पर्यंत जाईल अशी एक शंका होती लोकांना, जे अफोर्डेबल नव्हतं, जे लोकांना आता लग्न करायचं म्हटलं तर ते शक्यच नव्हतं. पण एकदम 50% जेव्हा ड्युटी कमी केली नाही नाही म्हटलं तरी एक 5,500 ते 6,000चा फरक एका तोळ्यामाग पडतो. म्हणजे किती पैसे लोकांनी वाचवले आणि ज्यांनी घेतले त्यांनी गमावले ती वेगळी गोष्ट आहे, पण ह्याचा जो चलना आता आहे पुढं की गव्हर्नमेंटला कळालेलं आहे की सोनं हे आपल्या राज्यातली सर्वात मोठी संपत्ती आहे. आज मी पेपरात वाचलं की एका दिवशी हे कमी झाल्याच्या दिवशी 10 लाख कोटी उडून गेले, म्हणजे लोकांच्या हातातून ते कमी झाले. म्हणजे केवढी संपत्ती आपल्या लोकांच्या हातात आहे आणि त्याचा डायरेक्ट कनेक्शन आपल्या रिफायनरी लोकांचं येते. जे सोनं जुनं आपण लोक घेतात ज्वेलरीवाले, ते आम्हाला रिफायनिंगला देतात, आम्ही रिफाईन करून ते त्यांना माघारी देतो. हे प्रक्रिया मागच्या 50-60 वर्ष चालू आहे आणि हे आम्ही गव्हर्नमेंटला कन्व्हिन्स जेव्हा केलं की आमची एवढी लोकं आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला साथ दिलीच पाहिजे, त्यावेळी आम्हाला मग गव्हर्नमेंटने त्यांच्या त्या छत्रीखाली घेतलं आणि ते म्हणले तुम्ही या असोसिएशनचा एक मूळ मेंबर व्हा, तुमची कुठलीही पॉलिसी मेकिंगची डिसिशन घेता येताना आम्ही तुम्हाला पहिले कन्सल्ट केल्याशिवाय कुठलीही डिसिशन घेणार. ते फक्त नॅशनल गोल्डलाच ते आम्हाला एक परवानगी मिळालेली आहे. आज दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचा मुद्दा, आज ह्या असोसिएशनचे पुढचं एक चॅलेंज म्हणायला पाहिजे की बुलियन हॉलमार्किंग मॅन्डेटरी करायचा आता गव्हर्नमेंटचा विचार आलेला आहे. म्हणजे जसं ज्वेलरी तुमचे जे सोन्या चांदीचे जे दागिनेला हॉलमार्किंग येते, तसं आता रॉ मटेरियलला सुद्धा हॉलमार्क केल्याशिवाय तुम्हाला बनवायला देता येणार नाही, एक्सचेंज करता येणार नाही, विकता येणार नाही. त्यामुळं आता तो मोठा चॅलेंज आपल्या लोकांना काय येणार आहे, त्यामुळे आपण सगळे ते चोख सोनं रिफाईन करून माघारी गिरायकांना देतो. उद्या जर गिरायक म्हटला मला ते हॉलमार्क केलेलं सोनं पाहिजे म्हणल्यावर आपण जाणार कुठं? तर त्याच्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटला मागच्या 3 वर्षांनी सातत्यानं मागं लागून ही जी पॉलिसी 2021ला येणार होती ती टाळली आणि ते आत्ता पुन्हा त्यांनी आम्हाला बोलवले 30 जानेवारी परवा दिवशीच्या मिटिंगला की ह्याचा आता काहीतरी एक निर्णय आपल्याला घेतला पाहिजे. आम्ही म्हणलं आमच्या माणसांना निदान 18 महिन्याचा तरी टाईम तुम्ही दिलं पाहिजे, आम्ही गॅरंटी देतो की ते सगळे चेंजेस करतील आणि मेन लाईन किंवा स्ट्रीम लाईन जे म्हणतो ना, जे मेन बिझनेस लाईनमध्ये आमच्या लोकांना आणायचे प्रयत्न करतो आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की तुमच्याशिवाय आम्ही कुठलाही ठोस निर्णय घेणार नाही. त्यामुळं बुलियन हॉलमार्किंग जे आहे ते मोठं चॅलेंज आता आपल्या लोकांना येणार आहे. जसं जसं ते तुम्हाला पॉलिसी डिसिजन येतील तसं आम्ही सर्व आमच्या असोसिएशन मेंबर नाही कुठलाही गलाय बांधवाला आम्ही शेअर करायचे आमची आमची आम्ही प्रयत्न करीन देणारच. फक्त आपला माणूस झुकू नये, आपल्या माणसाला जी मजुरी मिळायला पाहिजे ती मिळालीच पाहिजे. एवढे वर्ष ह्या धंद्यातून कोणीही माघारी फिरायला नाही पाहिजे, हेच आमचं एक काय दादानी आम्हाला सांगितलेल्याप्रमाणे आम्ही वागायला बघतोय. धन्यवाद.
Gold silver refined sellers association विटा याचे सचिव या नात्याने मी असं सांगू इच्छितो की National Gold Silver Refinery Association हे 14 वर्षापूर्वी संपूर्ण भारतभर विखुरलेल्या गलाई बांधवासाठी हे असोसिएशन स्थापन करण्यात आलं. आणि मध्यंतरी ज्यावेळा 2-4 वर्षापूर्वी असा एक प्रसंग आला की आपणाला National
Jewellery Council of India.
National Jewellery Councillor याच्यामध्ये आपल्याला सदस्य व्हायचं होतं. मग जसं सतीश आबांनी जसं सांगितलं, सुरेश प्रभू यांनी इथं महाराष्ट्रातल्या नेत्यांना तुमचं म्हणणं मांडण्यापेक्षा सेंट्रल गव्हर्नमेंटपाशी तुम्ही म्हणणं मांडलं तर ते योग्य ठरेल. त्याप्रमाणे आमच्या असोसिएशननं कटक असं प्रश्न, अथक असं प्रयत्न करून त्या कमिटीमध्ये आम्ही सदस्य सतीश आबांना पाठवलं आणि त्यांनी खरोखरच आपल्या गला व्यवसायाच्या ज्या अडीअडचणी आहेत ते दूर करण्याचा भरपूर कोशिश प्रयत्न केलं आणि त्याला आता माझ्या मते यश आले असं मला वाटते. कारण इम्पोर्टेड ड्युटी म्हणजेच आयात शुल्क हे जवळजवळपास माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 50% घटवले. त्याच्यामुळं झालं काय की सतत वाढत जाणारा सोन्याचा भाव किंवा चांदीचा भाव होता तो इम्पोर्टेड ड्युटी घटवल्यामुळे अचानक 5-6 हजार रुपये कमी भाव आल्यामुळं आपल्या धंद्याला चालना मिळाली आणि त्याच्यामुळे आपले गला व्यवसाय जे भारतातून विकले आहेत लहान मोठे, त्यांना एक संरक्षण मिळालं. आणि इथून पुढे आमची संस्था ही कायम या गला व्यवसायाच्या अडीअडचणी सोडण्याचं कायम सतत प्रयत्न करेल आणि यासाठी सर्व भागातील गला व्यवसायाने आमच्या असोसिएशनला आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आम्हाला पाठबळ द्यावं ही एवढीच विनंती आम्ही या तुमच्या प्रसारमाध्यमातून देतो आणि थांबतो.